जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आज कुणाला कशाचा अभिमान आणि कशाचा अभिमान नाही आणि कुणाला कशाचा फायदा आणि कुणाला कशाचा फायदा या बाबतीत एक सुंदर असं लोकगीत सादर करतो आहे. जरा लक्ष द्या. सचिन सुभाष राणे जुचंद्र. माझा मोबाईल नंबर आहे 8169676185. आज नवल ते घडते, पहा कैसे सांगतो ऐका जन हो. भटके बहुरूपी बनती पोलीस, वर्दी खाकी परिधान करती, जनांसी फसवाया हाती घेती लाल डायरी अन घेती निळी डायरी. असे फसती जन हो, त्यांना देती काढुनी पैसे मागती तेव्हा बहुरूपी न समजता समजती पोलीस समजती. अशी कैसी मती हो झाली आता, पैशांची झाली माती. अभिमान नसे बहुरूपींना, वर्दी घालती खाकी. पैसे उकळणे हेच ध्येय घेती उराशी बाळगून दाखविती खाकीची भीती. ज्यांना मानतो खरे खुरे जे शासकीय पोलीस, ते न घालती कधीही खाकी वर्दी. पहावे जेव्हा तेव्हा दिसती सिव्हिलमध्ये, जाती नेहमीच बिल्डरांच्या ऑफिसमध्ये घेण्यासी चिरीमिरी. काय करावे, पगार न पुरतो का शासनाचा? काय म्हणावे, काय करावे जनतेने? आज भटके बहुरूपी खाकी वर्दी परिधान करुनी जनांसी लुटे, अन वर्दी खाकी असताना खरे पोलीस मात्र घालून कॅजरॉल कपडे घेती चिरीमिरी. पहा कैसे जन हो, कुणाचे काय कैसे चालतो चालते हो. पहा पहा पहा, अभिमान नाही कुणाला कशाचा. ईडी CBI यांच्या कारवाईची नसे भीती कुणाला. पैशाचा मोह झालाय भटके बहुरूपींना, परीक्षा न देता झाले भटके पोलीस. करा कारवाई यांच्यावरती, जे करती अपमान खाकी वर्दीचा.
हाती घेऊनी भटके फिरती लाल निळी डायरी, वरती चिन्ह असे खरे खुरे सिंहाचे, भारत सरकारचे. जनतेने हे सेवक, जनतेचे हे सेवक बनती दावेदार बहिरूपींचे. पैसे उकळणे हेच बनले आज शास्त्र या संसारी सर्वांचे. कोण जगते कोण मरते नाही चिंता कुणाची कुणाला. फक्त यावे पैसे भरावे माझे घर नोटांनी कैसे, सोन्याचे दागिन्यांनी लालसे निऱ्या मोत्यांनी. मोह कुणाला जागा जुमल्यांचा, लुटारू असे लुटती गरीब जनतेला. शासकीय सिक्युरिटी कुणाला हेच न कळे जनतेला. जनांची नाही काळजी कुणाला, फक्त एकमेव अपवाद सोडला तर काळजी जनांची सचिन सुभाष राणे जुचंद्र यांना. रस्ते वीज पाणी सुविधा मिळती कैसे, निरोगी आरोग्य होऊन सर्व स्वच्छता जैसे. कामे करूनी दाखवितो एकमात्र सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, या गाण्यामध्ये सर्व काही उघड आहे. आपण पाहता सर्व आजूबाजूला काय चाललं आहे त्याप्रमाणे हे गाणं काढलेलं आहे. पण हे लोकगीत आहे, आपण कोणावर डायरेक्ट आरोप करू शकत नाही आणि करणं पण चुकीचं आहे. पण जनतेचे डोळे मात्र उघडे आहेत, सर्व बघून मूग गिळून गप्प बसलेले आहेत. पण हा पत्रकार राणे आपल्या गाण्याच्या माध्यमातून जे खरे काय आहे ते नेहमी सांगतो आहे. कारण कोणतीही गोष्ट लपवणे हा गुन्हा आहे, तसेच उघड करणे हे एक आवाज उठवण्यासारखे आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि भटके बहुरूपी तुमच्या सोसायटीमध्ये जे फिरले तरी त्यांना काय देऊ नका, काहीच देऊ नका. हे भटके बहुरूपी काही करू शकतात. जे पत्रकार Sachin Rane चा, सचिन सुभाष राणे जुचंद्र यांचा मोबाईल हातातून हिसकावून तो व्हिडिओ डिलीट करण्यापर्यंत त्यांची मदत जाते या बहुरूपी भटक्यांची, ते उद्या काही करू शकतात आणि करतातच. हे उघड सत्य आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.